नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण चमचमीत आणि टेस्टी असा मटण खिमा बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय मटण खिमा किती छान तयार झालाय. हा मटण खिमा आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. मटण खिम्याबरोबर खाण्यासाठी आपण इथे बटर लावून पाव छान गरम करून घेतलेत. चला तर बघूया चमचमीत असा मटण खिमा बनवण्यासाठी लागणारं साहित्य. मटण खिमा बनवण्यासाठी आपण इथे पाऊण किलो खिमा घेतलेला आहे. खिमा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता सर्वप्रथम खिम्याला आपण अर्धा छोटा चमचा हळद, एक चमचा हिरवं वाटण घालून घ्यायचंय, अर्धी वाटी दही घालायचंय, दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, दहा ते बारा पुदिन्याची पानं घालायची आहेत, एक चमचा मीठ घालायचंय. सर्व साहित्य मटण खिम्याला चांगले चोळून घ्यायचंय. हळद मीठ लावून घेतलेला खिमा पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचा आहे. मसाला खिमा बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण करून घ्यायला लागेल. त्यासाठी आपण इथे दोन कांदे उभे चिरून घेतलेले आणि ते आपण खमंग असे भाजून घेतलेले आहेत. अर्धी वाटी सुकं खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे. एक चमचा धणे आणि एक चमचा बडीशोप हे सुद्धा आपण भाजून घेतलेलं आहे. अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरची देठं सुद्धा आपण घेतलेली आहेत, त्यांनी छान वास येतो. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. मटण खिमा फोडणीला घालण्यासाठी आपण इथे चार तेजपत्त्याची पानं घेतली आहेत, दोन कांदे बारीक चिरून घेतले, एक टोमॅटो बारीक चिरून घेतले, एक चमचा मटण मसाला, एक चमचा धणेजिरे पूड, अडीच चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद. मटण खिमा आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कुकर ठेवलाय आणि त्यामध्ये अर्धा वाटी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये तेजपत्त्याची पानं घालून घेऊया, बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा तेलामध्ये थोडा परतून घेऊया. कांदा थोडा परतला गेल्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये चांगलं शिजवून घेऊया आपण. कांदा टोमॅटो तेलामध्ये चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये एक चमचा हिरवं वाटण घालून घेऊया. हिरवं वाटण सुद्धा तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. आता तेलामध्ये सर्व सुके मसाले घालून घेऊया. हळद, मटण मसाला, धणे जिरे पूड आणि लाल तिखट. मसाले तेलामध्ये चांगले परतून घेऊया. मसाले परतल्यानंतर मिक्सरला वाटून घेतलेलं वाटण घालून घ्यायचंय.
वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. वाटण परतत असताना यामध्ये दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. वाटण चांगलं परतलं गेलेलं आहे. आता वाटणामध्ये खिमा घालून घेऊया. खिमा वाटणामध्ये एकजीव करून घेऊया. मटण खिम्यामध्ये आपण चार वाट्या पाणी घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. सुरुवातीला आपण मटण खिम्याला मीठ लावलेलं आहे, त्यानुसार मीठ घालून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवायचं आहे. कुकरला झाकण लावून कुकरला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरला आपण चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि कुकर थंड करून घेतलेला आहे. आता कुकरचं झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय खिमा मसाला छान तयार झालेला आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तयार झालेला खिमा मसाला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आजच्या रेसिपीमधला मटण खिमा छान तयार झाला आहे. तुम्ही बघू शकताय चमचमीत असा मटण खिमा छान तयार झालेला आहे. मटण खिम्याबरोबर खाण्यासाठी आपण इथे बटर लावून पाव गरम करून घेतलेले आहेत. आज बनवलेली मटण खिम्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.